ग्रामीण भागामध्ये जे खेळ खेळले जायचे ते आज कुठेतरी लुप्त होताना दिसत आहेत आणि त्याच अनुषंगातून वर्ग दहावीला असणारा आजी कुटुंबाचा आगळ या पाठामध्ये जे आलेले खेळ आहे ते प्रत्यक्ष मुलांना कसे खेळले जातात, कसे खेळावेत या ठिकाणी मुलं त्याचं प्रात्यक्षिक करताना आजच्या पिढीमध्ये खेळण्याचं जे प्रमाण आहे मैदानावरील ते कुठेतरी कमी होताना दिसत आहेत आणि आज मुलं मोबाईल, कम्प्युटर याच्यावरच खेळताना दिसत आहेत. मुलांना जोपर्यंत मातीचा गंध लागत नाही त्यांना त्यातलं महत्त्व कळणार नाही. मुलांना सुदृढ होण्याचं एक महत्त्वाचं साधन म्हणजे मैदानावरील खेळ. आणि कै कैलासवासी आनंदराव मेघे विद्यालयामध्ये मुलं असे विविध खेळ खेळताना या ठिकाणी हे मुलं कंची खेळताना आपल्याला दिसत आहे की जे आपण लहानपणी खेळायचो. सोबतच या ठिकाणी हे मुलं जो सायकलचा टायर आहे तो खेळताना, मुली या ठिकाणी सहा डब्बे हा खेळ खेळताना आपल्याला दिसत आहेत. अतिशय प्रशस्त अशी ही शाळा आणि या शाळेमध्ये मुलांना शैक्षणिक पुस्तकी ज्ञानासोबतच प्रात्यक्षिक ज्ञान देण्यावर भर असून मुलांना प्रत्यक्ष त्याचा अनुभव येतो. आपण जे खेळ खेळतो त्यातून आपला सर्वांगीण विकास होतो. या ठिकाणी मुलं जे खेळत आहेत, हा खेळ कोणता बेटा? हां, आणि या ठिकाणी मुलगा त्या भोवऱ्याला दोरी गुंडाळून त्या ठिकाणी तो खेळत आहे. बघा आता आपल्यासमोर तो टाकतो आहे. प्रत्यक्ष या ठिकाणचे जे शिपाई काका आहेत ते सुद्धा मुलांना समजून सांगताना आपल्याला दिसत आहेत. सगळे मुलांना आज तो आनंद या ठिकाणी मिळतो आहे आणि हे बघून निश्चितच आपल्याला आपलं बालपण आठवत असेल. असं सुरू ठेवून माझा पण फोटो या ठिकाणी आपण बघू शकतो की कशा प्रकारे मुलं तो आनंद घेत आहेत आणि सगळे मुलं आपापल्या ठिकाणी ते खेळत आहेत. त्या ठिकाणी जर का आपण बघायला गेलो तर ते मुलं जे आपण ज्याला छोटे दगडाचे पार्ट म्हणतो त्यासोबत ते खेळत आहेत. आणि या खेळाचं एक वैशिष्ट्य आहे ते म्हणजे कुठलेही पैसे याला लागत नाहीत, फार कमी पैशामध्ये खेळल्या जाणारे खेळ आहे. आणि नक्कीच आपण आपल्या पाल्यांना शिकवताना शैक्षणिक ज्ञान देताना पुस्तकी ज्ञान तर द्याच, परंतु त्या मुलांना मैदानावर खेळायला घेऊन जा. आजचं पालक आपापल्या कामात व्यस्त आहेत आणि यामुळे काय होतं की मुलांना नैराश्य येत आहे. मुलांचं नैराश्य घालवण्याचं, त्यांना सुदृढ बनवण्याचं एक महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे मैदानी खेळ. आणि मला आशा आहे की हा व्हिडिओ बघून बरेच जण त्या ठिकाणी त्यांना प्रेरणा मिळेल. आपल्या शाळेमध्ये शिकवताना मुलांना प्रात्यक्षिक शिकवल्या गेलं पाहिजेत असा माझा या ठिकाणी उद्देश आहे. आणि या कार्यासाठी आम्हाला आमचे प्रोत्साहन देणारे प्राचार्य भस्मे सर, सोबतच पूर्ण शिक्षक लोक.
बघा, या ठिकाणी तो एक मुलगा सायकलचा टायर खेळताना आपण दिसत आहे आणि या मुलांचा हा नवीन एक खेळ आपल्याला बघायला मिळतो आहे. कोणता खेळ आहे बेटा हा? टिप्पस पाणी. अच्छा, छान आहे. तर हा व्हिडिओ आवडला शेअर करा, लाईक करा आणि व्हिडिओला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.